Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक.अनंत कुलकर्णी यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करून त्यांना वही, डायरी, पेन व पुस्तक देऊन नवीन वर्षाचा शुभेच्छा दिल्या. यावेळी गोपनीय पोलीस शिंदे तसेच पोलीस स्टाफ, पत्रकार बांधव उपस्थित होते.
बोला. हां.
दिनांक 6 जानेवारी 2022 रोजी पत्रकार दिन मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. कालही आम्ही पोलीस स्टेशनला सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित केलं होतं आणि त्यांना पत्रकार दिनाच्या आम्ही हार्दिक शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून पुनश्च एक वेळेला आम्ही सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचे आगामी वर्ष खुशीचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.